जयोऽस्तु ते, जयोऽस्तु ते श्रीमहन्मङ्गले शिवास्पदे शुभदे। स्वतन्त्रते भगवती त्वामहं यशोयुतां वन्दे, यशोयुतां वन्दे। जयोऽस्तु ते, जयोऽस्तु ते श्रीमहन्मङ्गले शिवास्पदे शुभदे। स्वतन्त्रते भगवती त्वामहं यशोयुतां वन्दे, यशोयुतां वन्दे।
आपण स्वातंत्र्यवीर सावरकर राष्ट्रीय स्मारक, शिवाजी पार्क, दादर, मुंबई येथे आहोत. स्वातंत्र्यपूर्व काळातील एक असे थोर व्यक्तिमत्व की ज्यांनी फक्त आणि फक्त भारतमातेचाच विचार आयुष्यभर केला. स्वातंत्र्यवीर सावरकरांचे अमोघ वक्तृत्व, काव्यलेखन याबरोबरच मार्सेलिसची जगप्रसिद्ध उडी ही अजरामर आहे. आपणास तो इतिहास माहीत आहे. आज rashtrakut स्वातंत्र्यवीर सावरकर यांच्याबद्दल माहिती किंवा इतिहास सांगणार नाही. फक्त आणि फक्त अंदमानात त्यांना दिलेल्या शिक्षा कशा होत्या त्या प्रस्तुत करण्याचा प्रयत्न करणार आहे. कारण भारतमातेसाठी घरदार पणाला लावून देशसेवा करणाऱ्या स्वातंत्र्यवीर सावरकरांचा स्वातंत्र्योत्तर काळात अपमानच केला गेला. देश स्वतंत्र झाला, 75 वर्ष होत आली, तरीही आजच्या भारतातील एका खूप मोठ्या वर्गाने स्वातंत्र्यवीरांचा कायम अपमानच केला आहे आणि त्यात स्वतःचा स्वार्थ साधत आहेत. सेल्युलर जेलमध्ये जशा प्रकारच्या बेड्या होत्या, कैद्यांना बेड्यांमध्ये अडकवून ठेवलं जायचं, त्या बेड्या इथे आपणास दिसत आहेत. भारताच्या स्वातंत्र्य लढ्यादरम्यान अनेक भारतीय स्वातंत्र्य सैनिक आणि राजकीय कार्यकर्त्यांना कैदेत ठेवण्यासाठी अंदमानचा सेल्युलर जेल ओळखला जात असे. या जेलमध्ये विविध शिक्षा वेगवेगळ्या प्रकारच्या कैद्यांना दिल्या जात. राजकीय कैद्यांसाठी वेगळी वागणूक असायची. स्वातंत्र्यवीर सावरकर यांना जुलमी ब्रिटिश सरकार एवढे घाबरायचे की त्यांना 2 जन्मठेपेची शिक्षा सुनावण्यात आली व त्यांची रवानगी अंदमान येथील सेल्युलर जेलमध्ये केली. स्वातंत्र्यवीर सावरकरांच्या सेल्युलर जेलमधील काळात कॅप्टन बारी यांनी स्वातंत्र्यवीरांना अमानुष अशीच वागणूक दिली. स्वातंत्र्यवीर सावरकर म्हणजे तेज, सावरकर म्हणजे ओज. सूर्यासमोर प्रखर व्यक्तिमत्व असणारे सावरकर कमला या काव्यात मात्र चंद्राप्रमाणे शीतल वाटतात. कमला हे सावरकर रचित नितांत सुंदर असे खंडकाव्य आहे. अत्यंत नाट्यमय घटनायुक्त असलेल्या या काव्याच्या रचनेचा इतिहासही नाट्यमयच आहे. 50 वर्षाची अंदमानची काळ्या पाण्याची शिक्षा, बंद कोठडी, सोबतीला केवळ 4 भिंती, अशावेळी काट्याने या भिंतीवर सावरकरांनी रचलेले हे महाकाव्य. खरं म्हणजे हे काव्य प्रतिकूलतेच्या पाषाणावर कोरलेलं शिल्पच म्हणावं लागेल. जो कोणी हे काव्य वाचतो त्याच्याही हृदयावर हे काव्य नक्कीच कोरलं जातं. जनावरांच्या सहाय्याने तेल काढण्याच्या प्रक्रियेत वापरल्या जाणाऱ्या कोलूला स्वातंत्र्यवीरांना जुंपले. दररोज 30 अंश तेल काढण्याची जबरदस्ती, अन्यथा परत शिक्षा, चाबकाचे भटके, हे सगळे भोग. मी स्वतः आता कोलू फिरवणार आहे आणि स्वातंत्र्यवीर सावरकरांनी जी शिक्षा भोगली किंवा इतर राजकीय बंद्यांनी जी शिक्षा भोगली त्याचा एक अनुभव मी स्वतः घेणार आहे. अर्थात मी इथे मोकळ्या वातावरणात शिवाजी पार्क येथे आहे. स्वातंत्र्यवीर तसेच अनेक राजकीय कैदी अंदमानच्या उष्ण व दमट वातावरणात अपुरे अन्न पाण्यानिशी कोलू ओढण्याची शिक्षा भोगत होते. हे सगळं आजच्या दिवशी करण्याचं कारण एकच आहे, ते म्हणजे देशात फॅशन झाली आहे की स्वातंत्र्यवीरांचा अपमान करायचा. ज्यांनी या देशासाठी काही केले नाही अशी एखादी व्यक्ती जनमानसात समोर येते आणि म्हणते, मेरा नाम rahul सावरकर नहीं, मैं माफी नहीं मांगूंगा. अनेक राष्ट्रीय बातमीपत्रे, विविध चॅनलवर अनेक जण येतात, स्वातंत्र्यवीरांचा उपमर्द करतात आणि त्यात त्यांना असे वाटते की आपण खूप मोठे नेते आहोत. स्वतःला सेक्युलर म्हणणाऱ्या प्रत्येक पक्षाच्या नेत्याने स्वातंत्र्यवीर यांचा अपमान करण्याचा विडा उचललेला आहे, हे दुर्दैव आहे. आणि त्यांच्याच पक्षातील महाराष्ट्रातील नेतेसुद्धा या विषयावर मूग गिळून गप्प बसतात. स्वातंत्र्यवीरांचा सतत अपमान करणाऱ्या या वृत्तीचा rashtrakut जाहीर निषेध करीत आहे व अशा नेत्यांना जाहीर आवाहन देत आहे की स्वातंत्र्यवीरांचा अपमान करून स्वतःची पोळी भाजून घेण्याचा प्रयत्न करणाऱ्या प्रत्येक राजकीय पक्षाच्या नेत्यांनी स्वतःला कोलूला जुंपवावे, 10 अंश तरी तेल गाळायचा अनुभव घ्यावा, मगच वाचाळवीर व्हावे, अन्यथा क्रांतिसूर्य स्वातंत्र्यवीर सावरकर यांचा उपमर्द करू नये. वंदे मातरम, जय हिंद.